Welcome back to my channel. इथं आता मी माझी तयारी चालू झालेली आहे चिकन बनवायची. <laughs> आज परत तुम्ही म्हणाल आता परत अजून चिकन, तर काय करणार आता? काय आता खाऊन घ्यायचं, आणले म्हटलं बनवायचं खायचं. <laughs> महिनाभर परत सुट्टी आहे ना त्याच्यामुळं. <laughs> तर चला लागले तयारीला. तर म्हटलं तुमच्यासोबत शेअर करूया चिकनचा रस्सा, एकदम एकदम गावरान पद्धतीचा आणि थोडासा वेगळ्या स्टाईलने. तर कंटिन्यू पाहत राहा आणि कसा वाटतोय ब्लॉग ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि इथं माझी तयारी चालू झालेली आहे बघा. किटलीमध्ये एकदमच तेल मोठा कॅन्डातून काढून ठेवलेलं असतं आणि मग ते सारखं भाजीला घ्यायचं थोडं थोडं, मग मला थोडंसं नको वाटतं म्हणून एकदाच बॉटल भरून मी काढून ठेवते. म्हणजे कसं फोडणीला पटकन आपल्याला घेता येतं, मग नाहीतर प्रत्येक वेळी त्या छोट्या छोट्या तांबल्यात काढायचं आणि मग ते काम जास्त वाढतं, म्हणून मी तर अगोदरच बॉटल भरून घेतली आणि लागले तयारीला.
आणि इथं बघू शकता, हे बघा इथं चिकन आहे. चिकनला हळद, मीठ आणि आलं लसूणची पेस्ट लावून ठेवली होती, कोथिंबीरीची ती. आणि इथं बघा, हे बघा आता परत भाजीसाठी इथं मी ठेवलेली आलं लसणाची पेस्ट, कोथिंबीर आहे, लसणाच्या थोड्या पाच सात पाकळ्या घेतलेल्या आहेत, पुदिना घेतला आहे स्वच्छ धुवून आणि टोमॅटो घेतलेला आहे. आणि इथं आता बघा आपलं कुकर छान गरम झालेलं आहे, तेलसुद्धा छान गरम झालेलं आहे. तर आता त्याच्यामध्ये मी घालते एक मोठा चमचा जिरे, एक दोन तमालपत्री आणि एका अर्धा इंच मी दालचीन घातलेले. आणि इथं बघा मी टोमॅटोसुद्धा घातलेलं आहे. तर त्याला छान आता परतून घ्यायचं आपण. टोमॅटो ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नसेल तर नका घालू, पण टोमॅटोमुळे फ्लेवर छान येतो. आणि इथं बघा मी एक दहा बारा लसणाच्या अशा पाकळ्या घेतलेल्या आहेत ज्या तेलात टाकलेल्या आहेत, त्याच्यामुळे त्याला आणखी जास्त मस्त असा फ्लेवर येतोय. आणि इथं घातली मी आलं लसणची पेस्ट आणि पटकन टोमॅटो वगैरे शिजावा मसाला म्हणून अगदी थोडंसं नमक घातलं. आणि इथं बघा पुदिन्याची एक पाच सहा पानं घेतली होती, त्याच्या हाताने तोडून टाकली आणि परत त्याला छान असं मस्त मी परतून घेतलेलं आहे बघा. तर आता याच्यामध्ये मी घालते आपलं घरगुती तिखट म्हणजे आपला मसाला. इथं तुम्ही मिरची पावडरसुद्धा घालू शकताय, पण गावरान पद्धतीचं म्हटलं की घरचं तिखट कसं झणझणीत मस्त बनतं की नाही बा चिकन म्हणून. तर इथं घालून घेते मी खोबरं, हे बघा त्यालाही छान मस्त भाजून घ्यायचं आहे एकदम. इथं मी लो फ्लेम ठेवलेले आहे बरं का. हं. आणि इथं आता मी तुम्हाला जवळून दाखवते बघा मसाला किती छान भाजलेला आहे. तर इथं आता मी थोडंसं मसाला शिजण्यासाठी अगदी थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे बघा. आणि आता त्याला तेल सुटेपर्यंत एकदम असं रटरट शिजवून घ्यायचं आहे हाय फ्लेमवरती बरं का. तर आता त्याच्यामध्ये मी घालते कोथिंबीर, त्याने आणखी जास्त फ्लेवर येईल आपल्या भाजीच्या, सॉरी चिकनच्या रस्स्याला. <laughs> आणि इथं बघा मस्त असं हलवून घेतलेलं आहे, बघू शकता किती मस्त आपला मसाला दिसतोय की नाही. हा एकदम मस्त असा झालेला आता चिकनचा मसाला आपला तयार. हे बघा जवळून दाखवते, अगदी तोंडाला पाणी सुटण्यासारखं. <laughs> तर आता हे जे आपण चिकन घेतलं होतं तर ते मी त्याच्यामध्ये घालून घेते आणि त्याला मस्त असं हलवून घेते. काय झालं अचानक माझ्या कॅमेऱ्याला हात थटला, त्याच्यामुळे एक पीस खाली पडला ताटातूनच <laughs> गॅसवरती. तर चला आता ह्याला छान मी मस्त असं परतून घेते बघा.
इथं मीडियम फ्लेम मी ठेवली होती. आणि आता इथं मी काय करते की एक दोन मिनटासाठी आता ह्याला झाकण बंद करून ठेवते, कारण ह्याला आता आपण आलं लसूण पेस्ट हळद लावली होती ना त्याच्यामुळे, आणि थोडंसं छान मस्त वाफलेल. झाकण बंद करून ठेवते. आणि इथं बघू शकताय आता बघा किती छान त्याचा सुगंध यायला लागलेला आहे. <laughs> आणि रट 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 आवाज पण येतो की नाही शिजल्यासारखं. <laughs> ते कसं पाणी सुटल्यानंतर कसा आवाज येतो अगदी तसा. बघा जवळून दाखवते तुम्हाला, बनलंय ना मस्त. <laughs> तर आता ह्याच्यामध्ये आता आपण जेवढं आपल्याला भाजीसाठी सॉरी रस्स्यासाठी जेवढं पाणी पाहिजे तेवढं मी ह्याच्यामध्ये ॲड करून घेते. तसं तर मला जास्त काही रस्सा बनवायचा नाही आहे, त्याच्यामुळे मी थोडंसंच आपण म्हणतो ना अंगापुरतं पाणी <laughs> तेवढंच पाणी इथं घालून घेते मी. एक छान मस्त त्याला उकळी येऊ देते. आणि इथं बघू शकताय बघा असं छान मस्त असा उकळी त्याला आलेली आहे. आणि आता आपण याच्यामध्ये घालणार आहे थोडंसं दही, एक चमचा, एकदम फ्रेश दही आहे बरं का, साईजचं एकदम क्रीमी क्रीमी <laughs> अजिबात आंबट नाही आहे. एक चमचा घातलेला आहे मी असं मस्त फेटून, म्हणजे बा परत चिकनमध्ये असं वरती पोहत नाही ना व्यवस्थित फेटलं की. आणि इथं घातलेला आहे मी मोठा एक चमचा चिकन मसाला आणि एक चमचा मी जिरेपूड घातलेले, कोथिंबीर घातलेले. आणि आता ह्याला झाकण बंद करून मी एक पंचवीस ते तीस मिनिट लो फ्लेमवरती ठेवणार आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला मी दाखवते. <laughs> चिकनचा आपला मस्त असा गावरान झणझणीत रस्सा तयार होतोय. तोपर्यंत मी किचन आवरून घेते. आणि इकडे तुम्ही बघितलं आमचं हॉलमध्ये घड्याळाकडे लक्ष होतं किती वाजलेत बघायला, कारण आम्हाला सिरियल बघायची होती. <laughs> तोपर्यंत आवरून घ्यायचं होतं. आणि बाकी बरंच काम होतं अजून, कारण आता चैत्र लागतोय त्याच्यामुळे आज चिकन भरपूर आणलं होतं. उद्याचा उद्याच्याला चिकन आपल्याला फ्राय पण करायचं आहे आणि बिर्याणी पण ब बनवायची आहे. तर तुम्ही मला लास्ट टाईम चिकन बिर्याणीची रेसिपी मागितली होती, तर त्यावेळेस परत मला अपलोड करायचं झालंच नाही. तर उद्या मी बनवणार आहे, तर त्याचाही ब्लॉग तुम्हाला पाहायला भेटेल. त्याच्यामुळे उद्या तुम्हाला सकाळी आणि संध्याकाळी चिकनचेच ब्लॉग पाहायला भेटतील. <laughs> तर म्हटलं चला आता आवरत आवरत तुमच्यासोबत गप्पा पण होतील आणि माझं किचन आवरून पण होईल. तर अगोदरची भांडी थोडीशी होती ती मांडून घ्यावी म्हटलं, कारण दुसरी भांडी मला धुवायची होती. आत्ती इथं खाली बसून शेपूची भाजी नीट करत होता, सकाळी मामांसाठी बनवायची होती आणि आरवदादाच्या टिफिनला पण होईल म्हटलं म्हणून. आणि चपाती भा भाकरी भात सगळं ऑलरेडी मी अगोदर बनवून घेतलं होतं, फक्त चिकन मागं राहिलं होतं, तर आता तेही बनवून झालेलं आहे. <laughs> तर चला आता आवरून घेते पटपट आणि बघूया आता सिरियल बघायला भेटेल असं जरा थोडा डाऊट आहे, कारण फ्रायसाठी जे चिकन ठेवलं होतं आणि बिर्याणीसाठी जे ठेवलं आहे ते मला मॅरिनेट करायला घ्यायचं होतं. मग आत्तींजवळच खाली मी सगळं सामान दिलं कट्ट्यावरचं सगळं, कारण मला कट्टा पुसून घ्यायचा होता म्हणून. आणि मग म्हटलं सगळं आवरून घेते आणि मग मॅरिनेटला ठेवते. आता किती वाजतील काय माहिती, आत्ता तर तसं साडेआठ वाजलेले आहेत. <laughs> तर घेतलं आवरून पटपटपट. हां, तुम्ही चैत्र पाळता का मला नक्की कमेंट करून सांगा, कारण आमच्याकडे चैत्र एकदम कडक पाळला जातो. <laughs>
नॉनव्हेज नाही काय नाही. आणि तसं तर एवढ्या दिवसात तुम्हाला अनुभव आलाच असेल आमचा अंदाज की <laughs> आमच्याकडे नॉनव्हेज पण जास्त असतं, जेवढं व्हेज असतं तेवढं नॉनव्हेज असतं. त्याच्यामुळे <laughs> आता काय एक महिना मग no non veg, only veg. <laughs> त्याच्यामुळे तुम्हाला फुल व्हेजचेच ब्लॉग पाहायला भेटणार आहेत आता <laughs> महिनाभर. काय करायचं मग आता, चालायचं <laughs> देवासाठी आपल्यासाठी तेवढं करायचं. <laughs> चला तुम्हाला बोलत बोलत किचनही आवरून झालं आणि आपलं चिकनही मस्त असं शिजलेलं आहे बघा. वाव, बघा तोंडाला पाणी सुटलं का, कसलं मस्त बनलेलं एकदम झणझणीत असं. तर ह्या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा कसं बनतंय ते. बघा आता आम्ही मस्त असं छान ताव मारणार आहे चिकनवरती. <laughs> बघा ना किती सुंदर दिसतंय त्याच्यामध्ये, असं कट वगैरे आलेला आहे तेवढंच, जास्त काही रस्सा केला नव्हता मी. बघा जवळून दाखवते. आ हा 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 हा. <laughs> तर तुम्ही सांगा मला कमेंट करून कसा वाटला आपला आजचा व्लॉग ते, आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण उद्याच्याला अजून चिकनचा व्लॉग घेऊन. <laughs> हां, फ्रायचा भेटेल लवकर, बिर्याणीचा नंतर भेटेल तुम्हाला संध्याकाळी. <laughs> ट्राय करते मी लवकरात लवकर व्लॉग अपलोड करायचे, पण सध्या थोडंसं टायमिंग पुढं मागं होते तर समजून घ्या. <laughs> एक आठ दहा दिवस असंच चालणार आहे. परत आपल्या आहे त्या रेग्युलर टाईममध्ये तुम्हाला व्लॉग पाहायला भेटतील दुपारी एक वाजता आणि रात्री नऊ वाजता, पण सध्या थोडा अर्धा तास पुढे मागे होते तर समजून घ्या. तर भेटू उद्याच्या व्लॉगमध्ये. बाय.